अगं सुषमा, आपलं लग्न व्हायच्या अगोदर तुझं काय अफेअर वगैरे होतं का? आणि अं, तू ह्याबद्दल आपल्या कविशला काहीतरी सांगितलं होतंस का?
असं काही नव्हतं. अचानक तुम्ही असं काय प्रश्न विचारताय मला, ते पण लग्नाच्या एवढ्या वर्षानंतर?
मग हा बबन कोण?
काय काय म्हणालात तुम्ही? कोण बबन? असं काय विचारताय तुम्ही? असा आडेतेडे प्रश्न विचारू नका, स्पष्ट बोला काय बोलायचं आहे.
अं, अगं परवा आपण अं, कविशला बाईक गिफ्ट दिली होती ना, त्याच्यावर लिहिलं होतं आई बबनचा आशीर्वाद इंग्लिशमध्ये.
अरे देवा, मूर्ख माणसा, गाडीवर असं लिहिलेलं आहे की आई बाबांचा आशीर्वाद. एवढं पण तुम्हाला इंग्लिश वाचायला येत नाही काय?
अरे देवा, मी त्या दिवशी चष्मा नाही घातलेला वाटतं, बराबर तेव्हा ते मला बराबर इंग्लिश वाचता नाही आलं. सॉरी हा, माफ करा, माफ करा, सॉरी हा, माफ कर.
चष्मा काय खिशात मिरवायसाठी आहे काय आणि माझ्यावर संशय घ्यायला? परत असं चुकी केली ना, लक्षात ठेवा मग.